माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेअंतर्गत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर आहे. या योजनेअंतर्गत अनेक महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत, परंतु अनेक महिलांच्या अकाउंटला पैसे अजूनही जमा झाले नाहीत. ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे त्यांना दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा झाले आहेत, परंतु अनेक महिलांचे फॉर्म भरूनही पैसे आले नाहीत. यामागे काही कारणे आहेत. चला तर ती कारणे बघूयात. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्यानंतरही पैसे न येण्याची कारणे. पहिले कारण आहे, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेल्या महिलांचे बँक अकाउंट आधारशी लिंक नसणे. बँक अकाउंट लिंक नसल्याने पैसे जमा होत नाही. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय तरीसुद्धा तुम्हाला पैसे आले नाही तर तुमचे बँक खाते आधारशी लिंक आहे का नाही ते चेक करून घ्या. लिंक नसेल तर लिंक करून घ्या. दुसरं कारण आहे, चुकीची माहिती भरल्यास तुमच्या अकाउंटला पैसे येत नाही. तुम्ही जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल तर त्यावेळी सर्व्हर डाऊन होत होते. आधार कार्डचा फोटो, रेशन कार्ड, बँक पासबुकचा फोटो अपलोड केले होते, तर सर्व्हर डाऊन असल्यामुळे ते कधी कधी अपलोड होत नव्हते किंवा तुमच्याकडून चुकीची माहिती भरली गेली असेल तर तुम्ही फॉर्मवर भरलेली माहिती बरोबर आहे का नाही ते चेक करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या काही अटी आहेत. या अटींमध्ये जर तुम्ही बसत नसाल तर तुमचा फॉर्म मान्य केला जात नाही, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळत नाही. चौथं कारण आहे, लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरल्यानंतर पेंडिंग, रिव्ह्यू, डिसअप्रूव्ह असं दिसत असेल तर तुमच्या अर्जाची पडताळणी केली जात आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे न आल्यास तक्रार कुठे करावी? लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा न झाल्यास काळजी करण्याची काहीही गरज नाही. तक्रार करण्यासाठी तुम्ही एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवर फोन करून तक्रार करू शकतात. तसेच नारी शक्ती दूत ॲपवर देखील तक तक्रार करण्याचा पर्याय दिलेला आहे, त्यावरून तुम्ही तक्रार करू शकता. महिला अंगणवाडी केंद्रात जाऊनही तुम्ही तक्रार करू शकता.